अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एंजल नंबर देणार आहे. हा एंजल नंबर खास करून तुम्हाला आर्थिक प्राप्तीसाठी, आर्थिक प्रगती होण्यासाठी, धनलाभ होण्यासाठी, पैशांसंदर्भात अडलेली जी कामं असतील तर ती मार्गी लागण्यासाठी हा नंबर तुम्हाला वापरायचा आहे. बघा, जसं की वास्तुशास्त्र असतं, ज्योतिषशास्त्र असतं, धार्मिक शास्त्र असतं, त्याच पद्धतीचं एक अंकशास्त्र, ज्याला आपण संख्याशास्त्र असं म्हणतो, हे एक संख्याशास्त्र असतं. या संख्याशास्त्रांमध्ये अशा काही संख्या, असे काही अंक बनवलेले आहेत. हे अंक जर तुम्ही वापरायला सुरुवात केली तर ते तुम्हाला लकी ठरतात. हे अंक जर योग्य पद्धतीने तुम्ही वापरले तर आपले जे नशीब आहेत ना ते बदलतात. खरं तर मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेगवेगळ्या उपायांसाठी, वेगवेगळ्या कामांसाठी वेगवेगळ्या एंजल नंबर सांगितलेले आहेत. त्याला जर तुम्ही कधी कमेंट्स जाऊन बघितले तर कितीतरी मोठ्या मोठ्या लोकांची चांगली चांगली कामं घडत आहेत. म्हणजे काय, तर सांगितलेला उपाय शंभर टक्के लाभ देत आहे. फक्त मनापासून पूर्ण पॉझिटिव्हिटीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, हा एंजल नंबर जो आहे हा एंजल नंबर तुमच्या आयुष्यात बरकत आणेल. हा एक नंबर तुमच्या जीवनात धनाला आकर्षित करेल. तुमच्या घरात असणारं जे दारिद्र्य, गरिबी जी आहे ती कुठेतरी नष्ट करेल आणि तुमची अडलेली जी सर्व कामं आहेत ती मार्गी लावेल. अत्यंत प्रभावी उपाय आहे. कुणीच ही सेवा चुकवू नका. ज्यांच्याही आयुष्यामध्ये धनाचे मार्ग खुलेच होत नाहीये किंवा धनप्राप्ती होत नाहीये, लक्ष्मी कुठेतरी रुसल्यासारखी वाटत आहे, पैसा आला तर तो टिकत नाहीये, म्हणजे लक्ष्मी स्थिर नाहीये, अशा काहीही समस्या असतील किंवा कर्ज खूप वाढत चाललेलं आहे, हप्ता फेडण्या इतकाही जवळ पैसा नाहीये, अशा काहीही समस्या असतील तर त्या समस्या सुटण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय आठवड्यातील मंगळवार, गुरुवार, शुक्रवार या तिघांपैकी कुठल्याही वारी तुम्हाला करायचा आहे. आता आज मंगळवार आहे, तुम्ही आज करू शकतात. तर आज ज्यांना शक्य नसेल त्यांनी गुरुवारी करा किंवा मग तुम्ही शुक्रवारी केला तरीही चालेल. याच्यासाठी तुम्हाला एक कागद घ्यायचा आहे. पांढरा कागद घेतलात, पिवळा कागद घेतलात किंवा लाल कागद घेतलात तरीही चालेल. तिघांपैकी कुठलाही एक कागद घ्या. त्याच्यासोबत लागणार आहे पेन.
पेन जो आहे तो लाल शाईचा, निळ्या शाईचा किंवा मग हिरव्या शाईचा घ्यायचा आहे. ठीक आहे. सगळ्यात पहिले हा उपाय करण्यासाठी तुम्हाला घरातील एखाद्या स्पेसिफिक स्वच्छ, सुंदर, पवित्र ठिकाणी बसायचं आहे. तुम्ही देवघराच्या ठिक जवळ बसात, तुम्ही तुमच्या रूममध्ये बसू शकतात, पूर्व दिशेला तोंड करून बसा, ईशान्य दिशेला तोंड करून ब-, बसू शकतात. जिथे तुम्हाला टोकायला किंवा तू काय करतेस, काय चाललंय, जिथे कोणाचा आवाज नसेल, जिथे खूप शांतता असेल, जिथे तुमच्या मनाला शांत वाटेल अशा ठिकाणी तुम्हाला या उपायासाठी बसायचं आहे. सकाळपासून रात्री बाराच्या आत कधीही करू शकता, सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही, फक्त रात्री बाराच्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिले आपण जो हा कागद घेतलेला आहे त्याच्यावरती एक चौरस काढून घ्यायचा आहे, म्हणजे चौकोन. हा समजा कागद आहे, मी तुम्हाला दाखवते काढून. अशा पद्धतीचा हा एक चौकोन काढून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला याच्या मध्यभागी एक रेष ओढायची आहे. या पद्धतीने अशी एक रेष ओढायची आणि त्यानंतर आडवी रेष ओढायची. ठीक आहे, अशा पद्धतीने आडवी रेष. आता हे चार कॉलम तयार झालेले आहेत, बरोबर, चार चौकोन तयार झालेले आहेत. आता या चारही चौकोनांमध्ये एकच नंबर लिहायचा आहे, जो आजचा हा एंजल नंबर आहे, धनप्राप्तीचा जो नंबर आहे आजचा तो आहे सेवन सात एट आठ फाय पाच नाईन नऊ, सात आठ पाच नऊ, सात आठ पाच नऊ, seven eight five nine, seven eight five nine. दुसऱ्या कॉलममध्येही सेम त्याच पद्धतीने हा नंबर असा लिहायचा. त्यानंतरचा तिसरा कॉलम घ्यायचा, त्यामध्येही त्याच पद्धतीने असा नंबर लिहायचा. त्यानंतर चौथा कॉलम आणि त्यामध्येही सेवन एट फाय नाईन. ठीक आहे, अशा पद्धतीने चारही कॉलममध्ये तुम्हाला हा अंक लिहायचा आहे, हा एंजल नंबर लिहायचा आहे. त्यानंतर जो सगळ्यात पहिला कॉलम आपला आहे त्याच्यावरती तुम्हाला लिहायचा आहे गुरु. दुसरा जो कॉलम आहे त्याच्यावरती लिहायचा आहे शुक्र. तिसरा जो कॉलम आहे त्याच्यावरती लिहायचा आहे बुध आणि चौथा जो कॉलम आहे त्याच्यावरती लिहायचा आहे मंगळ. चारही कॉलममध्ये हे चार शब्द म्हणजे हे चार आपले ग्रह लिहून झाले, गुरु, शुक्र, बुध आणि मंगळ. हे चारही गुरु आपले लिहून झाले की त्याच्यानंतर काय करायचं, याची एक चौकोनी घडी करायची. ठीक आहे, याची बघा एक या पद्धतीने त्याला घडी घालायची, सेकंड या पद्धतीने घडी घालायची, त्यानंतर पुन्हा अशी एक आणि अशी अशी बारीक घडी घालायची. आणि त्यानंतर हे जे यंत्र आपलं तयार होईल, हे ग्रहांचं बघा, हे ग्रहांचं जे यंत्र आपल्या तयार होईल, हे यंत्र आपल्या देवघरातील माता लक्ष्मीच्या चरणांना ठेवायचं, म्हणजे माता लक्ष्मीच्या चरणांवरती ठेवायचं. यावरती थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं. त्यानंतर आपल्या देवघरात लावलेला जो दिवा आहे तो ओवाळायचा, उदबत्ती ओवाळायची आणि एक एक तास, अर्धा तास किंवा एक दोन तासभर हे माता लक्ष्मीच्या चरणांच्याच जवळ ठेवून द्यायचं. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राजवळ ठेवलं तरीही चालेल. त्यानंतर तिथून हे काढायचं. हे यंत्र जे आहे, हे आपलं ग्रहयंत्र, हे तिथून काढून घ्यायचं आणि आपली जी पर्स असेल किंवा आपली जी तिजोरी असेल, जिथे आपण पैसा, सोनं, लक्ष्मीच्या ज्या असणाऱ्या गोष्टी असतात त्या ठेवतो, तर त्या ठिकाणी हे यंत्र ठेवून द्यायचं. दिवसभर हे यंत्र तिथेच ठेवायचं, मात्र रात्री झोपताना हे आपल्या उशीखाली ठेवायचं. रात्री झोपताना उशीखाली आणि दिवसभर हे आपल्या पर्समध्ये किंवा आपल्या सोबत किंवा आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं. येता जाता जोपर्यंत हे यंत्र तुम्ही तुमच्या जवळ ठेवलेले आहे आहात, बघा आता हे किती दिवस ठेवायचं, तर कमीत कमी एकवीस दिवस आणि जास्तीत जास्त एक्केचाळीस दिवस आपल्या जवळ ठेवायचं आहे. आता आज केलं आणि उद्या झालं असं कधीच घडणार नाही, त्यासाठी थोडासा टाईम द्यावा लागेल, थोडासा टाईम जो आहे तो जाऊ द्यावा लागेल. याच्यासाठी तुम्हाला एकवीस किंवा एक्केचाळीस दिवस हे आपल्यासोबत ठेवायचं आहे. दिवसभर जेव्हाही तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुम्ही दिवाबत्ती कराल तेव्हा फक्त हे यंत्र जे आहे, हे गुरु ग्रहयंत्र जे आहे ते आपल्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये ठेवायचं. Seven eight five nine seven eight five nine seven eight five nine सात आठ सात आठ पाच नऊ सात आठ पाच नऊ सात आठ पाच नऊ या नंबरचा चांट करायचा. एकवीस दिवसात हा एक नंबर, हा एक एंजल नंबर तुमचे सगळे बिघडलेले ग्रह बदलवेल. एकवीस किंवा एक्केचाळीस दिवसांच्या आत तुमच्या इच्छा पूर्ण होऊ लागतील, तुमच्याकडं न येणारा पैसा यायला लागेल, आर्थिक प्रगती व्हायला लागेल, आर्थिक चणचण कमी व्हायला लागेल आणि तुमच्या जीवनामध्ये पैशांचा जो लाभ आहे तो वाढायला लागेल. एकवीस किंवा एक्केचाळीस दिवस पूर्ण झाल्यानंतर हे जे ग्रहयंत्र आहे हे तुम्ही कुठल्याही झाडाखाली टाकून देऊ शकतात किंवा मग तुम्ही कापुरासोबत जाळू शकतात किंवा वाहत्या पाण्यातही तुम्ही सोडून देऊ शकतात. अत्यंत अत्यंत प्रभावी रेमडीज आहे. पुन्हा एकदा सांगते, सेवन एट फाय नाईन हे जे चार अंक तुम्हाला सांगितलेले आहेत बघा, सात हजार आठशे एकोणसाठ अठ्ठ्याहत्तर एकोणसाठ हा जो अंक आहे हा तुमच्या ग्रहांशी निगडीत आहे. या अंकाने तुमचा गुरु तुम्हाला साथ देईल, या अंकाने तुमचा शुक्र पॉझिटिव्ह होईल, या अंकाने तुमचा बुधग्रह जो आहे तो बुधग्रह तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला निर्णय क्षमतेत तुमची मदत करेल, ज्यामुळे तुमचा प्रत्येक निर्णय अचूक होईल. आणि सेवन एट फाय नाईन हा अंक मंगळ ग्रहाशी निगडीत असल्याने तुमचा जो मंगळ ग्रह आहे हा तुम्हाला साथ देऊ लागेल. जेव्हा मंगळ साथ देईल तेव्हा आयुष्यातील अर्ध्या अडचणी अशाच सुटतील, विघ्न संपून जातील आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतील. जेव्हा गुरु आणि शुक्राची कृपा तुमच्यावरती होईल तेव्हा आर्थिक प्राप्ती झपाट्याने होईल, अडथळे दूर होतील, कामामधील समस्या संपून जातील. बघा हे एक यंत्र जे आहे ते तुम्ही जेव्हा रात्री झोपताना उशीखाली ठेवाल ना, तुमचं झोपलेलं नशीब जागवेल, तुमचं झोपलेलं नशीब जे आहे ते बदलवेल. आणि जेव्हा तुमचं हा अंक नशीब बदलवेल ना तेव्हा नक्कीच तुमच्या जीवनामध्ये भरभरून प्रगती होईल. तुमच्या घरामध्ये धनाची आवक वाढत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.